त्रिभुवनजींनी वाणीला फोन करून सगळं समजावलं. नंतर ते विक्रांतकडे पाहत म्हणाले, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी विक्रांत. बोला. विक्रांतही बेडवर बसला. त्रिभुवनजी म्हणाले, आता तुझं आणि मायाचं लग्न तुटलं आहे. मी तुझ्यासमोर अजून एक प्रस्ताव ठेवायला आलो आहे. डॅड, तुम्हाला लग्नाबद्दल माझं मत काय आहे हे आधीच माहीत आहे. हो, पण आधी ऐकून तर घे. विक्रांत वडिलांकडे एकटक पाहत होता. त्रिभुवनजी हसत म्हणाले, वाणी कशी वाटते तुला? तिच्याशी तुझं लग्न लावता येईल. तुला वाणीशी लग्न करायचं आहे का? लग्न, तेही वाणीसोबत? हे ऐकून विक्रांत अविश्वासाने त्यांच्याकडे पाहू लागला. त्रिभुवनजी म्हणाले, जर तुला वाणीच्या आसपास राहणं इतकं आवडतं तर तुमचं लग्न करणं हेच उत्तम होईल. जशी तुमची बायको तुम्हाला सोडून गेली तशीच उद्या वाणी माझी बायको बनून मला सोडून गेली तर? विक्रांतने टोमणा मारला. प्रत्येक लग्नात असं होतं असं नाही, त्रिभुवनजी म्हणाले. हो, पण जर वाणी लग्नाशिवाय माझ्यासोबत राहायला तयार असेल तर? शटअप विक्रांत, वाणी काय कुठलीही मुलगी तुझ्यासोबत लग्नाशिवाय राहणार नाही, त्रिभुवनजी रागाने म्हणाले. आणि मी कधीही लग्न करणार नाही, विक्रांत म्हणाला. विक्रांत, तू जे विचार करतोयस सर्व लग्नाचे नाते तसे नसतात, त्रिभुवनजी त्याला समजावत म्हणाले. पण आपल्या कुटुंबात तर असंच झालं आहे ना, आणि मी सुद्धा या घराचा एक हिस्सा आहे. विक्रांतचं उत्तर ऐकून त्रिभुवनजी रागाने उभे राहिले आणि म्हणाले, लग्नाशिवाय वाणी तुझ्यासोबत राहणार नाही, तिला राहावंच लागेल. विक्रांतही उठत म्हणाला. विक्रांत, समजून घेण्याचा प्रयत्न कर. ती ज्या वातावरणातून आली आहे तिथे लग्नाशिवाय एकत्र राहणं तर दूरच, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असणंही मोठी गोष्ट मानली जाते. मला वाणी आयुष्यभर अशीच माझ्याबरोबर हवी आहे. लग्न करताच ती बायको बनेल आणि भांडणं सुरू होतील आणि मग तिला मला सोडून जायला वेळ लागणार नाही. विक्रांत ऑफिसला जायला तयार होत म्हणाला. त्रिभुवनजी त्याच्या विचारांवर अचंबित झाले. विक्रांत आरशासमोर उभा होता. टाय बांधत होता, पण त्याला ती नीट बांधता येत नव्हती. तुला आठवतंय का शेवटची टाय तू कधी बांधली होतीस? त्रिभुवनजी टोमणा मारत म्हणाले. विक्रांत त्यांच्याकडे पाहू लागला. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठीही तू वाणीवर अवलंबून असतोस, असं बोलून त्रिभुवनजींनी रागाने त्याच्या हातातून टाय खेचून घेतली आणि फेकून दिली. मग खोलीतून बाहेर निघून गेले. विक्रांत आरशात स्वतःकडे पाहू लागला. Black pant, white shirt. त्याने शर्टाचे वरचे दोन बटणं उघडले. त्याची मस्क्युलर बॉडी स्पष्ट दिसत होती. टाय हातात घेतली आणि तो घरातून बाहेर पडला. त्याची पर्सनॅलिटी खूपच आकर्षक होती. तो आपली टाय आणि कोट हातात घेऊन ऑफिसमध्ये शिरताच सर्व एम्प्लॉईजच्या नजरा त्याच्यावर खिळल्या. शर्ट शर्टातून दिसणारी त्याची मस्क्युलर बॉडी आणि त्याची राजासारखी चाल पाहून मुली विक्रांतवरून नजर हटवू शकत नव्हत्या.
आज त्यांना मायाच्या पार्टीला जायचं होतं. क्रूज पार्टी होती म्हणजे दुसऱ्या दिवशीच परतता येणार होतं. बेला आत आली. ती पार्टीसाठी पूर्णपणे तयार झाली होती. तिला अशा रूपात पाहून विक्रांतला लगेच समजलं की ती त्याच्यासोबत पार्टीला जाणार आहे आणि त्याला हे अजिबात पसंत नव्हतं. त्याला वाणीला सोबत न्यायचं होतं. तो चिडून म्हणाला, हे ऑफिस आहे, फॅशन हाऊस नाही. बेला खुश होत म्हणाली, सर, मोठ्या सरांनी सांगितलंय की मला तुमच्यासोबत पार्टीला जायचं आहे. वाणीला सांग, ती येईल माझ्यासोबत. सर, वाणी मोठ्या सरांसोबत जाणार आहे. विक्रांतने बेलाकडे विचित्र नजरेने पाहिले. बेला त्याची नजर ओळखत पुन्हा म्हणाली, मोठ्या सरांनी सांगितलंय मी तुमची पार्टनर बनेन. वाणीसोबत त्यांना काही काम आहे म्हणून वाणी त्यांच्यासोबत जाईल. बाहेर जा, विक्रांत शांत पण रागाने म्हणाला. बेला त्याचं बोलणं दुर्लक्षित करत पुन्हा म्हणाली, सर, तुमचे कपडे तयार करून देऊ का? कॅबिनच्या बाहेर निघ, विक्रांत रागाने ओरडला आणि पेपर वेट उचलून बेलाकडे फेकला. पेपर वेट बेलाजवळून जात दरवाजावर जाऊन आपटला. बेला लगेच कॅबिनमधून बाहेर निघून गेली. ती अमरच्या कॅबिनमध्ये जाऊन म्हणाली, तुझा मॉन्स्टर सायको बॉस वाणीसाठी जरा जास्तच सायको आहे असं नाही वाटत का? अमर हसत म्हणाला, काय झालं? काही नाही, म्हणत आहेत पार्टीला माझ्यासोबत नाही जाणार. अमर थोडा विचारात पडला आणि म्हणाला, तू त्यांना सांगितलंस का की वाणी त्रिभुवनजींसोबत जाणार आहे? हो, म्हणूनच तर ते तोंड फुगवून बसले आहेत, बेला म्हणाली आणि आपला बॅग उघडून मेकअप करण्यास सुरुवात केली. अमर तिला पाहत म्हणाला, आधीच इतकं मेकअप केलंय तू, आणखी केलंस तर अजून विचित्र दिसशील. बेलाने डोळे बारीक करत अमरकडे पाहिलं. अमर लगेच म्हणाला, अरे यार, मजाक करत होतो, कर हवा तितका मेकअप. सायंकाळ झाली होती. त्रिभुवनजी आपल्या कॅबिनमधून बाहेर आले. त्यांनी विक्रांतच्या कॅबिनमध्ये पाहिलं. विक्रांत अजूनही खुर्चीत बसला होता. तू तयार नाही झालास? मी निघणारच होतो, पण वाणी माझे कपडे घेऊन आली नाही आणि मला कोण्या दुसऱ्याने सिलेक्ट केलेले कपडे घालण्याची सवय नाही, विक्रांत म्हणाला. विक्रांत काय म्हणण्याचा प्रयत्न करतोय ते त्रिभुवनजींना चांगल्याने समजत होतं. ते शांतपणे म्हणाले, मी बेलाला सांगितलं होतं की तिने तुला तुझ्या पसंतीचे कपडे द्यावे. त्रिभुवनजी देखील हार मानायला तयार नव्हते. बेला एक महिन्यानंतर माझी पी ए बनेल. सध्या माझी पी ए वाणी आहे आणि माझ्या आवडीनिवडी तिला चांगल्या प्रकारे माहीत आहेत, विक्रांत शांतपणे म्हणाला. विक्रांत, आता बेला तुला असिस्ट करेल तर तू या गोष्टीची सवय करून घेशील तर चांगलं होईल, त्रिभुवनजी चिडून म्हणाले. तुमची असिस्टंट मेलीये का? डॅड, माझी असिस्टंट हिसकावून घेण्याचा अर्थ काय आहे? विक्रांतही त्रिभुवनजींवर रागाने ओरडला. विक्रांत, तोंड सांभाळून बोल, मी तुझा बाप आहे, त्रिभुवनजींनीही त्याच टोनमध्ये उत्तर दिलं. जेव्हा तुम्ही माझे बाप आहात तेव्हा तुम्हाला हे पण माहीत असायला हवं की तुम्ही जिला पार्टीला घेऊन जायचं म्हणताय तिच्यासोबत मला जायचं आहे.
विक्रांत, ती जायलाही तयार नव्हती. मी तिला माझ्यासोबत येण्यास सांगितलं तेव्हा कुठे तिने होकार दिला, त्रिभुवनजी म्हणाले. मला संधी दिली असती तर मी तिला तयार केलं असतं, विक्रांत म्हणाला. त्रिभुवनजींनी डोळे बंद करून स्वतःचा राग कंट्रोल केला. ते एकटे तिथे जाऊ शकत नव्हते, कारण तिथे बिझनेस असोसिएट येणार होते आणि त्या सर्वांसमोर कंपनीला रिप्रेझेंट करण्याचं काम विक्रा विक्रांतचं होतं. त्रिभुवनजी रिटायरमेंट फक्त यासाठी घेत नव्हते कारण तेच एक व्यक्ती होते जे विक्रांतसारख्या जिद्दी आणि तापट मुलाला आवर घालू शकत होते. त्यांनी रिटायरमेंट घेतली असती तर विक्रांत मोकाट बैलासारखा झाला असता. कधी काय करेल काही सांगता आलं नसतं आणि त्याला कंट्रोल करणं जवळपास अवघड झालं असतं. एक तेच होते ज्यांचं बोलणं विक्रांत कधी कधी ऐकून तरी घेत असे. मी तुझ्यासाठी कपडे अरेंज करून देऊ का? त्रिभुवनजी म्हणाले. तुम्ही वाणी आहात का? विक्रांत उपरोधाने बोलला. त्रिभुवनजी समजून गेले की त्यांचा मुलगा आता काही ऐकणार नाही. थांब, पाठवतो तिला, असं म्हणून ते कॅबिनमधून बाहेर गेले आणि इथे विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल आली. पाच मिनिटांनी कॅबिनचं दार उघडलं. वाणी आत आली. तिने कॉफी रंगाचा स्लीवलेस गाऊन घातला होता आणि दोन्ही हातांनी तो थोडासा वर पकडला होता. दार नॉक न करता ती थेट रेस्ट रूमकडे गेली. विक्रांतच्या वॉर्डरोबमधून काही कपडे काढले आणि हँगरसह त्याच्यासमोर ठेवले. विक्रांत उठला आणि आपल्या शर्टाचे बटन उघडू लागला. वाणीला त्याची सवय होती. विक्रांतला तिच्यासमोर अजिबात संकोच वाटत नसे. त्याने पॅन्ट आणि शर्ट घातली आणि वाणीसमोर उभा राहिला. वाणीने आपली मान दुसऱ्या बाजूला फिरवली. विक्रांत मंद आवाजात म्हणाला, लेट होते स्लीपिंग पिल. वाणीने डोळे बंद केले आणि दोन तीन वेळा खोल श्वास घेतले. मग ती पुन्हा विक्रांतकडे वळली. तिने त्याच्या शर्टाची बटणे लावली. विक्रांतने आपला कोट पुढे केला. वाणीने कोटकडे दुर्लक्ष केलं आणि टेबलकडे गेली. तिने टाय घेतली आणि विक्रांतला टाय बांधायला आली. वाणी उंचीने विक्रांतपेक्षा कमी असल्याने ती चेहरा वर करून उभी होती. ती टाय बांधत होती आणि विक्रांत तिच्याकडे पाहत स्माईल करत होता. सुंदर वाणी जेव्हा सजून धजून असायची तेव्हा विक्रांतची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नसे. खूप सुंदर दिसतेस, विक्रांत हसत म्हणाला. वाणीने पापण्या वर केल्या आणि त्याच्याकडे पाहिलं. तिच्या काजळ भरल्या डोळ्यांनी विक्रांतचं मन जिंकलं. पार्टीत माझ्यासोबत राहशील? तो म्हणाला. मी मोठ्या सरांसोबत जाणार आहे, वाणी शांत स्वरात म्हणाली. अजूनही तू माझी पी ए आहेस. बेलाला सांगितले, ती तुमच्यासोबत राहील. वाणीची टाय बांधून झाली होती. तिने कोट घेतला आणि विक्रांतला घालून दिला. कोटचे बटन लावल्यावर तिने त्याला वरून खालीपर्यंत एकदा पाहिलं आणि परत रेस्ट रूमकडे गेली. थोड्या वेळाने ती काही वस्तू हातात घेऊन परत आली. तिने घड्याळ पुढं केलं. विक्रांतनं आपलं जुनं घड्याळ काढून ठेवलं आणि वाणीने दिलेलं घातलं. वाणी एक एक करून विक्रांतला वस्तू देत होती. रिंग, मग सॉक्स, मग बूट.
शेवटी विक्रांत पार्टीसाठी पूर्णपणे तयार झाला होता. त्याने ऑफिसमध्ये असलेल्या त्या आरशासमोर स्वतःकडे एक झलक पाहिलं. वाणी त्यावेळी टेबलाला टेकून उभी होती. ती कंगवा विक्रांतच्या हातात देत म्हणाली, लेट होईल सर, लवकर करा. विक्रांत आपले केस सेट करू लागला. मग वाणीकडे पाहत म्हणाला, मी स्वतः कितीही तयार झालो तरी जेव्हा तू मला तयार करतेस त्या दिवशी खूप वेगळा दिसतो. विक्रांत स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ करत होता. हे ऐकून वाणीला हसू आलं, पण आपलं हसू दाबत ती खोलीबाहेर निघून गेली. तिच्या मागोमाग विक्रांतही बाहेर आला. अमर, त्रिभुवनजींचा असिस्टंट आणि इतर स्टाफ विक्रांतची वाट पाहत उभे होते. थोड्याच वेळात विक्रांत तिथे पोहोचला. सर्वजण उपस्थित होते, पण विक्रांतला वाणी दिसली नाही. त्याने त्रिभुवनजींकडे पाहत विचारलं, वाणी कुठे आहे? ती तर तुझ्यासोबत होती ना? त्रिभुवनजींनी उलट विक्रांतलाच प्रश्न केला. हो, माझ्यासोबत होती, पण माझ्यापूर्वीच ती बाहेर पडली होती. असं म्हणत विक्रांतने आजूबाजूला पाहिलं. तेवढ्यात त्याला ऑफिस बाहेर वाणी येताना दिसली. तिचा गाऊन जमिनीपर्यंत लहरत होता आणि ती दोन्ही हातांनी तो थोडा वर पकडून चालत होती. तिचे मोकळे केस वाऱ्यांमुळे उडत असल्यामुळे आणखीनच सुंदर दिसत होते, पण चेहऱ्यावर हलकीशी सुद्धा स्माईल नव्हती. ती त्रिभुवनजींसमोर येऊन गाऊन ठीक करत हात जोडून म्हणाली, तब्येत ठीक वाटत नाहीये, मला घरी जायचंय. ती वळून सुमारे सहा सात पावलं पुढे गेली होती तेवढ्यात तिला जाणवलं की कुणीतरी तिचा हात पकडलाय. ती मागे वळली. तिचा हात धरून विक्रांत उभा होता. काहीही न बोलता त्याने वाणीचा हात स्वतःसोबत ओढत तिला गाडीपाशी नेलं. सर प्लीज, माझी तब्येत खरंच ठीक नाही, मला थोडा वेळ विश्रांती घ्यायची आहे, वाणी म्हणाली. तिथे चल, तुला कोणी त्रास देणार नाही, तिथे आराम कर. त्याने गाडीचं पुढचं दार उघडलं आणि तिला आत बसायला सांगितलं. वाणी अजूनही बसत नव्हती. त्रिभुवनजी, अमर, बेला आणि त्रिभुवनजींचा सेक्रेटरी रमेश सगळे प्रेक्षकांसारखे समोरचं दृश्य बघत उभे होते. विक्रांत तिच्याकडे पाहत होता. गाडीवर हात आपटत तो कठोर आवाजात म्हणाला, आत बस. वाणी शांतपणे जाऊन सीटवर बसली. विक्रांतनं दरवाजा बंद केला. मग तो ड्रायव्हरकडे गेला. त्याचा हात धरून त्याला बाहेर ओढलं आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. गाडी स्टार्ट करून तो निघून गेला. बेला, रमेश आणि अमर चक्रावून एकमेकांकडे पाहत राहिले. त्रिभुवनजी म्हणाले, तुम्ही तिघं दुसऱ्या गाडीत निघा, मी पण आलो मागोमाग. थोड्याच वेळात ऑफिसमधून एकामागोमाग एक सगळ्या गाड्या क्रूझच्या दिशेने निघाल्या. क्रूझवर गेस्टचं येणं जाणं सुरू झालं होतं. अशा पार्टीज मनोरंजनासाठी असतात, पण त्याचबरोबर लोक परस्परांशी कम्युनिकेशन वाढवण्यासाठीही इथे येतात. बिझनेसचे मोठे मोठे प्रोजेक्ट इथे मिळतात आणि दिलेही जातात.
भारतातील नामांकित बिझनेसमॅन, प्रभावशाली नेते, अभिनेते सर्वजण क्रूझ पार्टीत सहभागी होण्यासाठी पोहोचले होते. क्रूझ सुटायला आता काहीच वेळ उरला होता. विक्रांतही वाणीचा हात हातात धरून त्या पार्टीत प्रवेश करतो. वाणीचा हात आपल्या हातात घेत तो अशा पद्धतीने चालत होता जणू वाणी त्याची असिस्टंट नसून त्याच्यासाठी खूप खास आहे. आत येताच वाणीने आपला हात त्याच्या हातातून अलगद सोडवून घेतला आणि दोन्ही हात एकमेकात गुंफत सावकाश पुढे चालू लागली. आपले हात माझ्या हातात दे, विक्रांत तिच्या कानाशी थोडा झुकत कुजबुजला. पण वाणीने असा आविर्भाव केला जणू विक्रांतने काय म्हटलं ते तिला ऐकूच आलं नाही. ती ओठांवर थोडं हसू ठेवून आजूबाजूला पाहू लागली. बऱ्याच लोकांचं लक्ष सध्या त्यांच्यावरच होतं, म्हणून तिला अशा पद्धतीने विक्रांतचा हात धरून आपली इमेज इथे खराब करायची नव्हती. वाणी, विक्रांतचा आवाज यावेळी खूपच कोल्ड होता. इतक्यात त्रिभुवनजींचा आवाज आला, वाणी इथे ये, तुला कुणाशी तरी भेटवायचं आहे. वाणी पलटली आणि विक्रांतच्या अगदी बाजूने पुढे निघून गेली. त्रिभुवनजींनी आपला हात फोल्ड करून तिला आपला हात धरण्याचा इशारा केला. वाणी हसत त्यांचा कोपरा आपल्या हाताने पकडून त्यांच्यासोबत निघून गेली. विक्रांत तर आपल्या वडिलांकडे असं पाहत होता जणू ते त्याचे लव रायवलच असावेत. खरं तर लव रायवल म्हणणंही योग्य नव्हतं, कारण विक्रांत वाणीवर प्रेम पण तर करत नव्हता. तो वाणीवर प्रेम करतो असं तरी त्याने कधीच बोलून दाखवलं नव्हतं. त्याच्यासाठी वाणी फक्त एक सवय होती. त्रिभुवनजी वाणीला त्यांच्या काही मित्रांशी परिचय करून देत होते. वाणी त्यांच्याशी तिथेच उभी राहून गप्पा मारत होती, तर विक्रांतही आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये जाऊन सामील झाला. असिस्टंटला माहीत होते की जोपर्यंत त्यांचे बॉस इथे व्यस्त आहेत तोपर्यंत ते एखाद्या टेबलवर जाऊन आरामात बसू शकतात, म्हणून ते दुसऱ्या बाजूला गेले. तर बेला इथे कोणाला तरी शोधत होती. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू होतं. विक्रांत मित्रांशी बोलत असला तरी त्याची नजर मात्र आपल्या स्लीपिंग पिलवरच होती. वाणी जी रस्ताभर गप्प बसून आली होती तीच आता त्याच्या वडिलांशी हसत गप्पा मारत होती. विक्रांतचा एक मित्र समीर, त्याचं नुकतंच लग्न ठरलं होतं म्हणून सगळे त्याला चिडवत होते, कारण समीर नेहमी म्हणायचा तो कधी लग्न करणार नाही. विक्रांत, तू कधी लग्न करतोयस? समीरने विचारले. तुला माहितीये ना मी कधीच लग्न करणार नाही, मला या नात्यावर विश्वास नाही, विक्रांत म्हणाला. म्हणजे आयुष्यभर सिंगल राहणार? दुसरा मित्र म्हणाला. लग्न नाही म्हणजे सिंगलच राहावं असं थोडंच आहे, आजकाल इतरही पर्याय खुले आहेत, विक्रांत म्हणाला. You mean live इनमध्ये राहशील? समीरने हसत विचारले. त्यात काय चूक आहे? जर दोन व्यक्तींना एकमेकांसोबत राहायचं असेल तर लग्न करायलाच पाहिजे असं कुठं लिहिलं आहे? रोजची भांडणं, किटकिट, पजेसिव्हनेस, काय गरज आहे या सगळ्यांची? विक्रांत वाईनचा ग्लास हातात घेत म्हणाला. यार, प्रेम माणसाला बदलून टाकतं. मला तिला माझ्यासोबत ठेवायचं आहे आणि तिला माझ्याशी लग्न करायचं आहे. जर मी तिला असं देत आहे जे तिला आनंदी करत आहे तर मलाही तर माझा आनंद मिळतच आहे ना, समीर म्हणाला.
आज पहिल्यांदा विक्रांत काहीतरी विचार करत होता. समीरचे शब्द त्याच्या डोक्यात घुमू लागले. जर ती माझ्या आनंदासाठी माझ्यासोबत राहू शकते तर तिच्या आनंदासाठी मी तिच्याशी लग्न का करू शकत नाही? इकडे मायाने केक कट केलं. सगळे गेस्ट एकमेकांसोबत डान्स करत होते. विक्रांत आपल्या खुर्चीतून उठून त्या ठिकाणी गेला जिथे त्रिभुवनजी वाणीसोबत बसले होते. तो वाणीकडे पाहत म्हणाला, डान्स? त्याने हात पुढे केला, पण वाणीने हात पुढे केला नाही. वाणी चल, let's dance, Tribhuvanji म्हणाले आणि वाणीने हसत त्यांच्याकडे पाहिलं. त्रिभुवनजी उठून उभे राहिले आणि वाणीचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागले. तेवढ्यात विक्रांत वाणीचा हात पकडतो आणि तिला आपल्यासोबत डान्स फ्लोअरकडे नेत म्हणतो, पूर्ण प्लॅन करून आली आहेस, इथे तमाशा करूनच जाशील. मी का करू तमाशा? वाणी म्हणाली. विक्रांतने वाणीला आपल्यासमोर उभं केलं आणि एक हात तिच्या कमरेवर ठेवून दुसऱ्या हाताने तिचा हात धरून डान्स करू लागला. तिच्या कमरेला धरून तिला जवळ ओढत तो म्हणाला, किती दिवस पळणार आहेस माझ्यापासून? तुला माहीत आहे ना तू माझ्यापासून दूर जाऊ शकत नाही आणि मी तुला दूर जाऊ देणारही नाही. वाणी काही न बोलता त्याच्या पावलांशी पावलं मिळवत डान्स करत होती. बोल ना माझ्याशी. विक्रांत त्याच्या कठोर शब्दांना बाजूला ठेवून त्याच्या शब्दात गोडवा आणण्याचा प्रयत्न करतो. वाणीकडून कुठलंही उत्तर आलं नाही. तो पुन्हा म्हणाला, वाणी पुन्हा आधीसारखी हो ना, तुला असं पाहून अजिबात बरं वाटत नाही मला. पहिल्यांदाच वाणीने विक्रांतच्या तोंडून इतके मृदू शब्द ऐकले होते, नाहीतर आजपर्यंत विक्रांत कधीही अशा स्वरात बोलला नव्हता. वाणीने विक्रांतकडे पाहिलं. विक्रांत हसला आणि तिच्याकडे पाहून म्हणाला, राजीनामा देऊ नकोस. तुला माहीत आहे ना तुझ्याशिवाय इतर कोणासोबत मला कम्फर्टेबल वाटत नाही. सर, सवय लावली तर सगळं जमेल, वाणी निर्विकारपणे म्हणाली. काय गरज आहे सवय लावायची? तू का जायचं म्हणतेस तुझ्या मम्मी पप्पांकडे? त्यांना इथेच बोलावून घे. हो, जेणेकरून ते मला इथे घुटताना पाहून सतत परेशान होत राहतील. असा कुठला त्रास होतोय तुला इथे? असं म्हणत विक्रांतने तिचा दुसरा हात सोडून तिच्या पाठीवर ठेवला आणि तिला आणखी जवळ ओढून घेतलं. आता वाणी पूर्णपणे विक्रांतच्या बाहुपाशात होती. तिचे दोन्ही हात विक्रांतच्या छातीवर होते. सगळं ठीकच होतं सर, तुम्हीच सगळं खराब केलं. असं काय केलंय मी? जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या चुकीची जाणीवच नसेल तर त्याला त्याची चूक लक्षात आणून देण्यात काही अर्थ नसतो. एवढं बोलून ती विक्रांतपासून दूर झाली आणि डान्स फ्लोअरवरून खाली उतरली. त्यांना पार्टीत येऊन तीन तास झाले होते. आज सर्वांना इथेच थांबायचं होतं, कारण क्रूझ दुसऱ्या दिवशी सकाळी दहाला त्यांना डॉकयार्डवर पोहोचवणार होतं. सगळ्यांच्या राहण्याची उत्तम व्यवस्था केली होती. विक्रांत एकामागोमाग एक ड्रिंक संपवत होता. अवघ्या एका तासात त्याची अवस्था अशी झाली होती की बेला त्याला आपल्या खांद्याचा आधार देत त्याच्या रूमपर्यंत घेऊन गेली. त्याला बेडवर झोपवल्यानंतर बेला त्याच्या गालावर हात ठेवत म्हणाली, सर तुम्ही ठीक आहात ना? विक्रांतने हातानेच तिला दूर जाण्याचा इशारा केला आणि डोळे बंद करून तसाच झोपून राहिला. बेला विक्रांतला त्या अवस्थेत पाहते आणि हसतच त्याच्या जवळ बसत म्हणते, काही मदत हवी आहे का सर?
सर्वात मोठी मदत हीच असेल की तू आत्ता या खोलीतून बाहेर जाशील. निघून जा, विक्रांत म्हणाला. बेला हसत त्याचा चेहरा दोन्ही हातात घेत म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही खूप हँडसम आहात. तोपर्यंत विक्रांतने आपले डोळे बंद केले होते. बेला, रूमच्या बाहेर जा, तो तिचे हात दूर करत म्हणाला. विक्रांतने आज खूप ड्रिंक केली होती आणि त्याची इच्छा नव्हती की या अवस्थेत बेला त्याच्या खोलीत थांबावी. काय झालं सर, बेचैनी होते? विक्रांतने कपाळावर हात ठेवत उत्तर दिलं, डोकं खूप जड झाल्यासारखं वाटतंय. हे ऐकून बेला हसली आणि आपला ड्रेस खांद्यावरून थोडा खाली सरकवत म्हणाली, काही हरकत नाही सर, थोड्या वेळात सगळं ठीक होईल. ती वाकली आणि ब्लँकेटच्या आत जात विक्रांतच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. विक्रांतने तिला स्वतःपासून दूर केलं आणि उठून बसत म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? आत्ताच्या आत्ता माझ्या रूममधून बाहेर जा. असं म्हणत त्याने दरवाजाकडे बोट दाखवलं. बेलाने आपले कपडे खांद्यावरून आणखीन खाली सरकवले आणि उठून विक्रांतच्या छातीला बिलगून म्हणाली, असं काय आहे त्या वाणीत जे ती करू शकते आणि मी नाही करू शकत? मला बघा सर, मी तुम्हाला तिच्यापेक्षा जास्त सुख देऊ शकते. विक्रांतने तिचा गाल हातात धरून कठोर आवाजात म्हटलं, तू वाणीसोबत तुलना करण्याच्या लायकीचीही नाहीयेस. त्याने तिला दूर ढकलले. त्यामुळे बेला बेडच्या दुसऱ्या बाजूला जाऊन पडली. विक्रांत नशेत होता, पण इतका नाही की कोणी त्याचा गैरफायदा घेईल. तो उठला आणि तिच्याकडून उघडलेले शर्टाचे बटण बंद करत म्हणाला, उद्या तुझं रेझिग्नेशन मेल करून पाठव, नाहीतर मला तुला डिसमिस करावं लागेल. विक्रांत सिंग ज्याला डिसमिस करतो त्याला कुठेही जॉब मिळत नाही. बेलाने पाहिलं की तो त्या अवस्थेतही खोलीतून बाहेर जात आहे, तर ती लगेच त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, कशाचं एवढं वाईट वाटतंय तुम्हाला? तुम्हाला वाटतं मी वाणीला सगळं सांगीन? मी तिला काही सांगणार नाही. तुमचं तिच्यासोबत जे सुरू आहे ते सुरू राहू दे. विक्रांत दरवाजा उघडण्यासाठी पुढे गेला, पण त्याआधीच बेला रूममधल्या वस्तू जमिनीवर आपटून जोरजोरात ओरडू लागली. तिला असं करताना पाहून विक्रांत हैराणीने म्हणाला, काय करतेस तू? हे काय आहे? बेला धावत त्याच्याजवळ आली आणि जबरदस्ती त्याला किस करण्याचा प्रयत्न करू लागली. विक्रांत तिला स्वतःपासून दूर ढकलत होता. ढकलताना विक्रांतचा हात नकळत बेलाच्या नाकावर आणि ओठांवर लागला आणि तिच्या ओठातून रक्त येऊ लागलं. तेवढ्यात खोलीचा दरवाजा उघडला. त्या क्षणी बेला विक्रांतच्या कॉलरला धरून होती आणि विक्रांत तिच्या खांद्यावरून खाली सरकलेले कपडे वर ओढण्याचा प्रयत्न करत होता. पाहणाऱ्याला पहिल्या नजरेत असे वाटू शकले असते की विक्रांत तिचे कपडे काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि बेला त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी दाराबाहेर माया आणि त्रिभुवनजी यांच्याशिवाय खूप सारे लोक उभे होते. त्यामध्ये असिस्टंट अमर देखील होता. माया आत येताच म्हणाली, इथे काय चाललं आहे? विक्रांत, तू काय करण्याचा प्रयत्न करत आहेस?
बेला रडत रडत मायाच्या गळ्यात पडली आणि हुंदके देत म्हणाली, माया मॅडम, सर माझ्यासोबत जबरदस्ती फिजिकल. एवढं बोलून ती जोरजोरात रडू लागली. विक्रांतला पाहून स्पष्ट समजत होतं की यावेळी तो किती नशेत आहे. तो बोट दाखवत म्हणाला, ही खोटं बोलत आहे. मायाने तिथली एक चादर उचलली आणि बेलाच्या अंगावर टाकून म्हणाली, मला तुझ्याकडून अशा वागण्याची अपेक्षा नव्हती विक्रांत. विक्रांत ओरडून म्हणाला, ही मुलगी खोटं बोलत आहे. मी कोणतीही जबरदस्ती केली नाही तिच्यासोबत. माया बेलाकडे बोट दाखवत म्हणाली, ही मुलगी खोटं बोलत आहे. तुम्हा सर्वांना काय वाटतं? एकदा पहा या मुलीकडे. ही मुलगी असं काही खोटं बोलेल असं वाटतं का? सगळ्यांची नजर बेलाकडे वळली. बेलाच्या ओठातून येणारे रक्त आता ओठांवरून खाली तिच्या गळ्यापर्यंत पोचले होते. तिच्या अस्ताव्यस्त कपड्यांमुळे मायाने तिच्यावर चादर टाकली होती आणि विक्रांत नशेत पूर्णपणे धूत होता. आता कोणालाही बेलाबद्दल संशय घेण्यास काहीच कारण उरलं नव्हतं. त्रिभुवनजी आत येऊन विचारतात, बेला, तू खोटं तर बोलत नाहीयेस ना? बेला नाहीमध्ये मान हलवत म्हणाली, सर, तुमचं खूप मोठं उपकार झालं आज. तुम्ही वेळेवर आला नसतात तर माहीत नाही सरांनी माझ्यासोबत काय केलं असतं. ते मला म्हणाले की मला परमनंट करतील. मी नकार दिला तर म्हणाले मी नशेत आहे, मला खोलीपर्यंत सोड. मी त्यांना सोडायला आले तर त्यांनी माझे कपडे खेचायला सुरुवात केली. असं म्हणत बेला फुटफुटून रडू लागली. विक्रांत आपल्या वडिलांकडे पाहत म्हणाला, डॅड, ही मुलगी खोटं बोलत आहे. असं म्हणत त्याने बेलाचे केस पकडले आणि तिला मारणारच होता. तेवढ्यात वाणी खोलीत आली. तिने आजूबाजूला पाहिलं. संपूर्ण खोली अस्ताव्यस्त झाली होती. बेला पांढऱ्या रंगाची चादर ओढून रडत होती. तिचे विस्कटलेले केस आणि नाकातून वाहणारं रक्त यावरून तिच्यासोबत काय झालं आहे हे स्पष्टपणे दिसून येत होतं. वाणीला पाहताच बेला जाऊन तिला बिलगली आणि रडत म्हणाली, वाणी बघ, सरांनी माझ्यासोबत काय करण्याचा प्रयत्न केला. बेलाच्या बोलण्यावर वाणी विश्वास ठेवेल का? आणि ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये मायाचा तर हात नाही? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.